Sanej Ayurvedic food supplement and medicine. सराईत गुंड सनी हिवाळे यांच्या खून प्रकरणातील आरोपी व तरुणावर कोयत्यानं वार करून खुनाचा प्रयत्न करणारा गुंड आकाश कसबे याला तडीपार केला असतानाही तो शहरात येऊन कोयता घेऊन फिरत होता. गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकानं त्याला कोयत्यासह अटक केली. आकाश नामदेव कसबे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार तुळजाई वसाहत पद्मावती असं तडीपार गुंडाचं नाव आहे. याबाबत गुन्हे शाखेच्या युनिट दोनचे पोलीस हवालदार उज्ज्वल मोकाशी यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार येरवडा कारागृहात सनी हिवाळे हा जामिनावर सुटला होता. आकाश कसबे व त्याच्या साथीदारांनी एप्रिल दोन हजार बावीसमध्ये सनी हिवाळे याच्यावर हल्ला करून त्याचा खून केला होता. तसेच आकाश कसबे व त्याच्या साथीदारांनी मे दोन हजार बावीसमध्ये पद्मावती चौकात चंद्रकांत कांबळे यांच्यावर सपासप वार करून त्यांना गंभीर जखमी केले होते. त्याच्या वाढत्या गुन्हेगारीमुळे पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी आकाश कसबे याला सतरा जुलै दोन हजार तेवीस रोजी पुणे शहर व जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार केले होते. असे असतानाही तो पुणे शहरात आला होता. गणेशोत्सवानिमित्त गुन्हे शाखे युनिटच्या युनिट दोनच्या पथकातील पोलीस हवालदार उज्ज्वला मोकाशी, कुंभार, चव्हाण असं सहकारनगर परिसरातील हिस्ट्री शीटर व रेकॉर्डवरील गुन्हेगार रविवारी चेक करत होते. त्यावेळी तडीपार गुंड आकाश कसबे हा त्याच्या घराजवळील उकरिंड रेशनिंगच्या दुकानाच्या मागे कोयता घेऊन फिरत असल्याची बातमी हवालदार चव्हाण व मोकाशी यांना मिळाली. चव्हाण यांनी पोलीस निरीक्षक प्रताप मानकर यांना कळवले. त्यानुसार पोलीस उकरिंड रेशनिंग दुकानाला चारही बाजूने घेरून आकाश कसबे याला कोयत्यासह पकडले. तडीपारीचा भंग केल्याचा गुन्हा कसबे याच्यावर दाखल करण्यात आलाय. पोलीस हवालदार किरण कांबळे तपास करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.